नाही नाही तिची नाही, तुझी बायको कशी हलवते ना, हा सकाळ संध्याकाळ नाही का, कसं साधारण आहे ना, धरताच येईना असा विषय. तिला जर म्हटलं नाही असं जर असं हे कर, असं सरळ हे कर, धरता येईना आणि तिला हलवता येईना, काहीच होत नाही तिच्याकडून.
काय हलवते येत नाही काय?
बोला ना सेठ, काय म्हणत्या? आय, I, I, लय थकलो मात करू करू. हा झोपली बघ तुझी बहीण. हा काय तर तिला काय जमत एवढं. हा तुझी बायको जशी हलवी ना रात्री, तसं रात्री दिवसा कसं हलवी ती तसं तिला काही जमत नाही. हा तिला काहीच जमत नाही एवढं.
काय
नाही नाही तिची नाही, तुझी बायको कशी हलवी ना, हा सकाळ संध्याकाळ नाही का, कसं एक्सपोज देतो.
ये क्या बात ये क्या बात करता है यार, तेरा तो गेम बजाना पड़ेगा।
हा हे तिला काही जमत नाही. अरे जसं मी तुला सांगतोय, जसं माझं लग्न झालं ना लग्न, तेव्हापासून तिला म्हणतोय अगं त्याची बाई आता तुझं ती बायको का असं, ती बायको कशी हलवी ती? हं? अरे तिला तिला
डोक्याचे काही बोलत आहे, काय बोलते, हलविते काय, हलविते
हा नाही यार, तिला मी काय सांगतो तुला कळतंय का? मी ना तिला प्रत्येक वेळी म्हणतो अगं असं नाही असं कर, असं नाही असं, पण तिला जमतच नाही. तिला साई साधारण आहे ना, धरताच येईना असा विषय. तिला जर म्हटलं नाही असं जर असं हे कर, असं सरळ हे कर,
असे ना फालतू आहे ना, तुम्ही बोलत बसू नका बरं का माझ्यापाशी येऊन कधी पण.
हम्म. काय ते धरता धार धरता येईना आणि तिला हलवता येईना, काहीच होत नाही तिच्याकडून.
भंगार मित्रांना घेऊन बसला इथं येऊन. काय हलवते येत नाही, काय काय हलवते येत नाही
हम्म. अरे सरळ सवय ना तिच्याकडून, काय सांगू आता. बोलतोय फोन, जरा भान ठेव, माणसा संग बोलतोय, जनावर संग नाही बोलत.
माणसं सगळं काय बोलत आहे, हलते जे बाईक हलत नाही का माणसांसोबत बोलत आहे.
ऐक, फोनवर ऐकते ना तू, माणसासोबतच बोलतोय मी.
फोन ऐकते फालतू बनवा
बरं तुला येईल, तुला येतच नाही हलवता पहिल्या गोष्टी जे रिअल
असं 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 सांगायचं असं त्यांच्या संग. फोन ठेव इकडे, फोन ठेव,
काम. फोन चालू आहे, फोन अरे कट होईल, फोन चालू आहे ना.
फोन ठेव, ठेव फोन.
नाही फोन, हा ऐक ना.
तुम्ही फोन ठेवा.
हा जसं नाही तुझी बायको जसं सरळ, तुझी बायको कसं सरळ धरते ना, म्हणजे कसं सरळ म्हणजे एकदा हलवलं का कसं हलवतं ते सगळं, म्हणजे याच्यासारखं राहतं ना ते.
फालतू मित्र फालतू मित्रांसोबत बोलताय ना.
तसं हिला किती वेळा जरी म्हटलं ना अगं नाही असं नाही असं कर असं, तिला जमतच नाही. पहिली गोष्ट हातात धरता पण चालते चालते. हा ऐक ना, मी तुला आहे ना आता मी घरी आहे, तुला थोड्या वेळाने फोन करतो ना.
फोन ठेवा.
अरे तुझ्या बायको सारखी नाही धरत रे. हम्म. फोन चालू आहे का?
ठेव फोन पहिल्यांदा, फोन ठेव पहिल्यांदा, फोन ठेवा. का हलवीत नाही, का हलवीत नाही?
चाल नंतर करतो मी फोन.
हा
नंतर करतो. नाही धरते ना तर हलवायचं. थांब थांब थांब, ऐक ऐक ऐक, अ, थांब ना.
ठेव फोन, फोन ठेव लवकर, लवकर फोन ठेवा, लवकर फोन ठेवा लवकर.
हम्म. मी काय म्हणते,
काही बोल वाटत नाही बोलायला, तू वाटत नाही का बोलायला? काही लाज लाज आहे की नाही काय बोलायला तुम्हाला?
नाही बरं थांब, कर करतो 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 थांब.
परत तेच सारखं सारखं तेच, सारखं सारखं तेच, रिपेअरच तेच नुसतं.
हम्म. ठेव का? हम्म. ते वाकलं जरा दिसतं ना म्हणून. हा चालेल, करतो. थांब करतो करतो. हा हा चालतं.
तुम्हाला आहे ना पहिली गोष्ट म्हणजे ना बायकोची ना काही किंमतच नाही आहे तुम्हाला, खरंच काही नॉलेज नाही तुम्हाला, तुम्हाला काही किंमतच नाही ना बायकोची.
येतच नाही ना तुला हलवता येतं? हा नाही नाही हलवता येत. अरे जे
डोक्याचं भान आहे का तुम्हाला काही?
बरं तुला हलवता येतं?
हा काय हलवता येतं असं मित्राला सांगत असतं का धरता येत नाही तिला, हलवत नाही तिला, थोडंसं काही डोक्यात आहे का तुम्हाला?
येतं का?
हा
काय येतच नाही ना जे.
कशाला त्यांच्या संग बोलता असं?
अरे सा साधारण व्यक्ती एखादं दुसरं जरी असलं तिला धरता पण येतं, हलवता पण येतं.
काय काय हलवता येतं काय?
का तुला काय म्हणतो, रोज म्हणतो का तुला ते कंबर हलव म्हणून, रील काढ म्हणून रोज म्हणतो का? एका मला सांग बरं, कोणत्या रीलमध्ये तू कंबर हलवून डान्स केलेले आहे सांग बरं. The mobile धरायला लावलं तर असं धरता पण येत नाही तुला मोबाईल. येतं का तुला? मला एवढं सांग बरं. असं म्हटलं का सरळ धर रील काढायचे तरी बी येत नाही आपल्याला. हाले असं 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 करते. त्याची बायको रोज हलवी ती कंबर, डान्स करते. मग क- कोणत्या व्हिडिओमध्ये डान्स केला ते? मग कोणत्या?
तुम्ही तुम्ही केलंय का? तुम्ही केलंय का?
मग
तुम्ही तुम्ही केलाय का? मला शिकवी द्या. तुम्ही हलवता का?
मग तुला तेच म्हणते ना. बरं माझं जाऊ दे. नाही नाही माझं
हा हा तुम्ही ते लगेच चेंज करता.
काय चेंज करतोय?
हम्म.
काय चेंज केलं?
बावर नाही तर
तुला धरता येत नाही आणि हलवता येत नाही कंबर.
उठा तुम्ही तर, बावर नाही तर
मला काय करू काही सुचत नाहीये.
हा.
त्याच्यामुळे झोप मोड करता इथं. उठ, उठ इथं.